नमस्कार. जानेवारी ते मार्च ऊस शेतीमधला हा सगळ्यात महत्त्वाचा काळ आहे, नाही का? कारण याच काळात आपण जो एक निर्णय घेतो ना, तोच आपल्या पुढच्या पूर्ण हंगामाचं उत्पन्न ठरवतो. आज आपण नेमकं याच निर्णयाबद्दल बोलणार आहोत की आपल्या शेतासाठी, आपल्या परिस्थितीसाठी नक्की योग्य ऊस कोणता. चला तर मग हा विषय एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. शेतात अनेकदा असं चित्र दिसतं की आपण उत्तम खत देतो, वेळेवर पाणी देतो, सगळं काही करतो, पण तरीही उत्पादनामध्ये वीस ते तीस टक्क्यांपर्यंत घट येते आणि मग असं वाटतं की वर्षभराची सगळी मेहनत वाया गेली. मग प्रश्न पडतो की असं होतं तरी का? याचं मूळ कारण मित्रांनो, लागवडीनंतरच्या व्यवस्थापनात नाहीये. ते लपलंय लागवडीच्या आधी घेतलेल्या एका मोठ्या निर्णयात आणि तो निर्णय म्हणजे आपण आपल्या ऊसाच्या प्रकाराची निवड कशी करतो. चला तर मग या उत्पादनातल्या घटीमागे लपलेलं खरं कारण शोधूया. हे कारण खत पाण्याच्या पलीकडचं आहे आणि अनेकदा आपल्याकडून त्याकडे दुर्लक्ष होतं. आता बघा, एका चुकीच्या निवडीचा थेट परिणाम कसा होतो. जेव्हा आपण आपल्या जमिनीनुसार आणि आपल्याकडे असलेल्या पाण्यानुसार योग्य ऊस निवडत नाही, तेव्हा थेट चार गोष्टींवर त्याचा परिणाम होतो. एक तर मुळं पाहिजे तशी खोलवर जात नाहीत. दुसरं, फुटव्यांची संख्या अपेक्षेपेक्षा कमी राहते. तिसरं, ऊसाची जाडी एकसारखी वाढत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, साखर उताराही कमी मिळतो. आपण जी वीस तीस टक्के घट म्हणतो ना, तिची खरी सुरुवात इथूनच होते. मग आपल्यासमोर मुख्य पर्याय तरी कोणते आहेत? चला ते पाहूया. जानेवारी ते मार्च या काळात लागवडीसाठी आपल्याला मुख्यत्वे तीन प्रकारच्या ऊसांचा विचार करावा लागतो. यात पहिला आहे वसंत ऊस, ज्याचा कालावधी संतुलित असतो. दुसरा आहे प्री सीझन ऊस, जो जास्त काळ शेतात राहतो पण त्याची उत्पादन क्षमताही जास्त असते. आणि तिसरा म्हणजे अडसाळी ऊस. याची लागवड जरी आता करायची नसली तरी त्याचे नियोजन याच काळात करावं लागतं. हे तिन्ही पर्याय आणि त्यांचा शेतात राहण्याचा कालावधी पूर्णपणे वेगवेगळा आहे, हे लक्षात घ्या.
इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपण जानेवारी मार्च असं एकत्र म्हणतो, पण हा एकच काळ नाहीये. जानेवारीतल्या थंडीमुळे ऊसाची वाढ हळू होते. फेब्रुवारी महिना वाढीसाठी आणि फुटव्यासाठी एकदम सर्वोत्तम असतो आणि मार्चमध्ये लागवड केली की उष्णतेचा धोका वाढतो आणि पाण्याची गरज खूप जास्त भासते. याचा अर्थ जानेवारी लागवड आणि मार्च लागवड या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
तर मग योग्य निर्णय घ्यायचा कसा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. चला आता आपण ऊस निवडण्याची एक सोपी आणि व्यावहारिक पद्धत समजून घेऊया, जी आपल्याला नक्कीच मदत करेल.
बहुतेक शेतकरी इथंच चुकतात. ते फक्त उत्पन्नाचा आकडा बघून ऊस निवडतात, पण निर्णय घेण्याआधी या सहा गोष्टी तपासाव्या लागतात. आपल्याकडे पाणी किती आणि कधीपर्यंत उपलब्ध आहे? आपली जमीन हलकी आहे की भारी? ऊस तोडणी कधी करायची आहे? पुढे खोडवा ठेवायचा आहे का? वेळेवर मजूर मिळतील का? आणि आपला खर्च करण्याची क्षमता किती आहे?
या सगळ्यांचा विचार करूनच निर्णय घ्या, फक्त उत्पन्नाचा आकडा पाहून नाही. आता वसंत ऊसाबद्दल बोलूया. हा एक सुरक्षित पर्याय मानला जातो, पण तो तेव्हाच जेव्हा सुरुवातीचे नव्वद दिवस त्याची चांगली काळजी घेतली जाईल. या काळात पाणी आणि मशागत जर व्यवस्थित झाली तर हा ऊस स्थिर उत्पादन हमखास देतो. पण जर लागवड उशिरा झाली किंवा सुरुवातीलाच ताण बसला तर उत्पादनाला मोठा फटका बसू शकतो.
प्री सीझन ऊसाचं आकर्षण कशामुळे असतं? तर जास्त उत्पादनामुळे. पण यात एक मोठा धोकाही आहे. या ऊसाला एप्रिल मे महिन्याच्या कडक उन्हाळ्यात भरपूर पाणी लागतं. जर तेव्हा पाणी कमी पडलं ना, तर हाच ऊस सर्वात जास्त नुकसान करतो. म्हणून ज्यांच्याकडे पाण्याची खात्री नाही त्यांनी या पर्यायापासून दूर राहिलेलंच चांगलं.
आता बोलूया अडसाळी ऊसाबद्दल. जरी तो जानेवारी मार्चमध्ये लावत नसलो तरी त्याचा निर्णय याच काळात घ्यावा लागतो, कारण अडसाळी ऊस निवडला की तुमची जमीन, पाणी आणि पुढच्या पिकाचं नियोजन हे सगळंच बदलतं. म्हणजे हा एक निर्णय पुढच्या दोन हंगामांवर परिणाम करतो.
इथे आपण या तिन्ही प्रकारांची थेट तुलना करू शकतो. बघा, प्री सीझन ऊस उत्पादन खूप जास्त देतो, पण त्याचा धोका आणि पाण्याची गरजही सगळ्यात जास्त आहे. या उलट वसंत ऊस कमी धोकादायक आहे आणि स्थिर उत्पादन देतो. आता प्रश्न हा आहे की आपण आपल्या शेतासाठी आणि परिस्थितीनुसार किती धोका पत्करू शकतो.
ऊस निवडताना काही चुका आपल्याकडून वारंवार होतात. त्यातली सगळ्यात मोठी चूक म्हणजे सगळीकडे तोच ऊस आहे म्हणून मी पण तोच लावणार, ही जी मानसिकता आहे ना, ती खूप धोकादायक आहे. लक्षात घ्या, आपल्या पाण्याची, जमिनीची आणि वेळेची परिस्थिती शेजाऱ्यापेक्षा वेगळी असू शकते. त्यामुळे नक्कल करणं हे सर्वात जास्त धोकादायक आहे.
चला तर मग आत्तापर्यंत जी काही माहिती आपण घेतली तिच्या आधारावर पाहूया की वेगवेगळ्या परिस्थितीत आपल्यासाठी कोणता ऊस निवडणं योग्य ठरू शकतं.
इथे निर्णय घेणं अगदी सोपं आहे. जर पाणी मर्यादित असेल, बोरवेलवर अवलंबून असाल तर सरळ वसंत ऊस निवडा, कारण त्यात धोका कमी आहे. आणि जर कालव्याचं किंवा नदीचं खात्रीशीर पाणी वर्षभर मिळणार असेल तरच प्रीसीझन ऊसाचा विचार करा, ज्यामुळे आपल्याला जास्त उत्पादन मिळू शकेल.
जे अनुभवी शेतकरी असतात ते काय वेगळं करतात? ते फक्त एका वर्षाचा विचार करत नाहीत, तर पुढच्या दोन वर्षांचं नियोजन करून मगच ऊस निवडतात. म्हणूनच आपल्याला एकाच गावात वेगवेगळे ऊस दिसतात, कारण प्रत्येकाची परिस्थिती आणि प्रत्येकाचं नियोजन वेगळं असतं. हा तक्ता आपल्यासाठी एक तयार निर्णय मार्गदर्शक ठरू शकतो. आपली परिस्थिती यात शोधा, त्यासाठी कोणता ऊस योग्य आहे आणि कोणता टाळायला हवा हे कारणांसहित स्पष्ट होईल. उदाहरणार्थ, जर पुढच्या पिकासाठी लवकर जमीन मोकळी हवी असेल तर वसंत ऊस हाच सर्वोत्तम पर्याय आहे, कारण तो शेतात कमी काळ राहतो.
आता आपण समारोपाकडे आलो आहोत. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी एक छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची चेकलिस्ट पाहूया.
ऊस ठरवण्याआधी शेवटच्या क्षणी या चार गोष्टी नक्की तपासा. पूर्ण हंगामासाठी पाण्याची खात्री आहे का? आपल्या जमिनीची प्रत कशी आहे? चांगलं बियाणं उपलब्ध आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जमीन तयार करायला आपल्याकडे पुरेसा वेळ आहे का? यावर एकदा शांतपणे विचार करा, आपला निर्णय पक्का करण्याआधी.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एक चुकीचा निर्णय पुढचे बारा महिने दुरुस्त करता येत नाही, पण एक योग्य निर्णय तुमचं उत्पादन, तुमचा खर्च आणि तुमची मनशांती या तिन्ही गोष्टी सुरक्षित करतो.
थोडक्यात सांगायचं तर योग्य ऊस आणि त्याची योग्य वेळ साधली की उत्पादन सुरक्षित होतं. ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. ऊस शेतीबद्दल अशाच नियोजनावर आधारित माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे महत्त्वाचे मुद्दे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपला अनुभव काय सांगतो आणि पुढच्या वेळी कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.